Govinda pathak पाच पाखाडी किती वर्ष झाले? 29 वर्ष पूर्ण झाले. नवीन नवीन मुलं आता आपल्या गोविंदा पथकामध्ये यायला लागली. खरोखर दिघे साहेबांनी नाव ठेवलं ना, तो खरोखर योग्य ठेवला, ठाण्याचा राजा. आपण बघतो का महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण देशामध्ये लाईव्ह होता टीव्हीवरती. पुन्हा देशाने बघितलं की आपला ठाण्याचा राजाने कशा थर लावले ते. आणि या थर लावताना बघा, प्रत्येक टीम मध्ये कोच असतो. कोच तो टीम तरबेज करतो. कोमल, त्याच्याबरोबर त्यांचे साथीदार प्रदीप दळवी असेल, विलास हरपाळ असेल, सुशांत असेल, अनेक म्हणजे जेवढे त्यांचे साथीदार, बऱ्याच जणांची नावं घेतलं तर अजून त्यामुळे राकेश आहे, म्हणजे त्यांनी कशा पद्धतीने थर लावायचे आता त्याच्याकडे ते दिमाग आहे. दुसरा म्हणजे मी ठाणेकरांचं अभिनंदन करतो सर्वांचं, गोविंदा पथकांचं, का त्यांनी जी मुंबईची मक्तेदारी होती मोडून काढली. कारण खोपटचा महाराजा त्यांनी 9 थर लावून ही जी मुंबईची मक्तेदारी आहे ती मोडून काढली आणि ते पुढच्या टायमाला आपण पण मोडून काढू. कारण मी प्रत्येक टायमाला अर्धा अर्धा तासात मध्ये आपला गोविंदा पथक कुठे आहे, काय आहे, कशा पद्धतीने, कुठं कोणाच्या गोविंदा आपल्या पथकाला कोणाला मार लागला का किंवा काय झाला, अशा पद्धतीने मी विचारपूस करायचो. ते गोविंदा पथकामध्ये प्रमुख लोक होते ना, त्यांनी एक विचार केला होता का आपला आपण चांगल्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी 5 थर, 8 थर लावले, 5 ठिकाणी, 5 ठिकाणी लावले ना, 5 ठिकाणी 8 थर लावले आणि उतरवले, पण कुठेही गोविंदा पडून दिलेला नाही, कोणाला मार लावून दिला नाही. खरोखर त्या सर्वांचे मी कौतुक करतो. कारण काय, चांगल्या पद्धतीने नाव या ठाण्यामध्ये तर झालंयच, ठाण्यामध्ये ठाण्याचा राजा म्हणजे नाव आहे. गौरीशंकरनी 8 थर लावले. तुम्ही बघितलं असेल या परिसरामध्ये ना सिद्धेश्वर तलाव खोपटवाले 9 थर लावले, सिद्धेश्वर तलावाने 8 थर लावले, म्हणजे साहेबा गोविंदा पथक. आपला ठाण्याच्या राजाने 8 थर लावले, गौरीशंकरने 8 थर लावले. बाकीचे मी कुठे अजून बघितलं नाही का बाबा ठाणे शहरातले का 8 थर लावले कुठे, मला तर वाटत नाही. म्हणजे एवढी महानगर आहे ठाणे शहरामध्ये, पण आपल्या भागामध्ये एवढे मोठे मोठे गोविंदा पथक आहेत ना. तुम्ही बघितलं जय जवानच्या इथे बघितले का किती पब्लिक किती असते, त्यांचे पथक किती मोठं आहे, पण आपलं पथक छोटं आहे. छोटा असून पण आपण 8 थर लावतो, 8 थरापर्यंत जातो. खरोखर कौतुकस्पद आहे सर्व लोकांचं. मी सर्वांचं अभिनंदन करतो. तर सर्वांनी कुठेही गालबोट न लावता चांगल्या पद्धतीने तुम्ही गोविंदा हे शहरामध्ये फिरवला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. खरोखर या गोविंदाला कोणाची नजर लावून देऊ नका, लक्षात घ्या. काजल लावा, काजल काजल लावा आपल्या गोविंदा याला. कारण काय, काही ठिकाणी बऱ्याच गोविंदाचे दोन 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 तुकडे झाले. तसंच साहेबांच्या तिथे गोविंदा पथकाला पण सांगितलं की तुम्ही एकत्र राहा, एकत्र गोविंदा पथक हे करा, पण तिच्यात फूट पडून देऊ नका. म्हणून पुढच्या टायमाला माहितीये का, आता पूर्वीचे 7 थर असायचे, मग 8 वरती गेलो, 8 म्हणजे आता सर्वांनी लावायला सुरुवात केली. पण आता आपल्याला लक्ष हे एकच, 9 9 हे करा आणि ज्या मुंबईकरांची मतं संपवून टाका. म्हणून मी तुम्हाला आमचा खारीचा वाटा असतो तुम्हाला मदत करायचा, ते दरवर्षीप्रमाणे आम्ही करणार, त्याची चिंता करू नका, कुठेही कमी पडून देणार नाही. म्हणून या Thanyacha Raja Govinda pathakala त्यांनी ज्या पद्धतीत ठरवलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.